लाडकी बहीण योजना दिलासा देणारी अपडेट राज्य सरकारकडून आलेली आहे. त्यातली त्यात आता केंद्र सरकारकडून देखील खुशखबर जी आहे ती थेट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता हप्त्याचे वितरण देखील पाहायला मिळत आहे. जानेवारीचा हप्ता, त्यातली त्यात जर आता फेब्रुवारीच्या हप्त्याचा देखील एक आपल्याला गुड न्यूज पाहायला मिळत आहे, एक आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. काही वेळेस एकाच वेळेस दोन्ही हप्ते देखील मिळण्याची शक्यता आहे. सर्व काय अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, कारण की जे एकदम व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना लाडकी बहीण योजनेची सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ न पाहिल्यामुळे जी काय सविस्तर अपडेट आहे राज्य सरकारचा लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय निर्णय आहे, दोन हजार मिळणार की तीन हजार रुपये मिळणार, संक्रांत बोनस म्हणजे काय, किती रुपये मिळणार, काय मिळणार, त्याबाबतचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीयेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व काही अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की लाडकी बहीण योजनेचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता काय आहे ती अपडेट. आता इकडे पाहू शकता, सर्वात मोठा निर्णय आपल्याला जाहीर प्रसिद्ध पाहायला मिळत आहे, तो म्हणजे फक्त लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. तीच अपडेट आपण सर्वात आधी घेऊन आलेलो आहोत. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन लाडकी बहीण योजनेचे अपडेट दररोज तुम्हाला या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतील. इकडे पाहू शकता, आता लाडकी बहीण योजनेचा आता सातवा हप्ता जे आहे ते ऐन मकर संक्रांतीचाच मिळण्याची शक्यता आहे. बँक खाते चेक करा अशी ही अपडेट पाहायला मिळत आहे. आता आज सक-, मकर संक्रांतीपासून पुढे किती दिवस, अ, जे आहे ते लागू शकतात सर्व महिलांच्या खात्यात, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व महिलांच्या खात्यात येणार नाही. नंतर देखील पंधरा तारीख असेल, सोळा जानेवारी असेल, सतरा जानेवारी असेल, या टप्प्याटप्प्यात देखील रक्कम आपल्याला पाहायला मिळू शकते का, अशी देखील अपडेट आहे. इथे पाहू शकता, आता एक खुशखबर म्हणजे थेट महिलांच्या खात्यात डीबीटीद्वारे आता लाभ मिळणार आहे. म्हणजे थेट डीबीटीद्वारे महिलांच्या खात्यावरती पैशाचे वितरण पाहायला मिळत आहे. हा निर्णय जे आहे ती सरकारने घेतलेला असून राज्य सरकारकडून महिलांना दिलासा देण्याचे काम पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता फेब्रुवारीच्या हप्त्याबाबत देखील एक दिलासा देणारी अपडेट आहे, ती देखील तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. त्याकरिता हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात इथे अपडेट आल्यानुसार महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा समावेश असून आता टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यावरती हा हप्ता आहे, बोनस आहे, ती वितरित करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात वीस किंवा पंचवीस लाख महिला असू शकतात, दुसरा टप्पा याच प्रकारे, तिसरा टप्पा याच प्रकारे, म्हणजे असे टप्प्याटप्प्याने पैशांचे वितरण हे थेट महिलांच्या बँक खात्यात आता देण्यात येणार आहे. त्यातली त्यात दोन हजार शंभर रुपयांच्या हप्त्याबाबत देखील एक दिलासा देणारी गुड न्यूज आलेली आहे, ती देखील व्हिडिओच्या पुढे आपण पाहणारच आहोत. त्यातली त्यात इथे पाहू शकता, जानेवारीच्या सातव्या हप्त्याबाबत सर्वात मोठी अपडेट मिळत आहे. त्यातली त्यात दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता कधी जमा होणार याबाबत देखील एक खुशखबर आलेली आहे व याची महिलांना उत्सुकता देखील आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता या आपण व्हिडिओमध्ये याबाबतची अपडेट सविस्तर पाहूयात. खाली इथे माहिती आलेल्यानुसार जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना आता थेट डीबीटीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. जानेवारीचा हा सातवा हप्ता महिलांच्या थेट बँक खात्यात येणार असून काही महिलांना यामध्ये एक हजार पाचशे मिळू शकतात तर काही महिलांना तीन हजार रुपयांचे वितरण देखील पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हा राज्य सरकारकडून निर्णय देखील पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर दोन हजार शंभर रुपयाची वाढ केली तर दोन महिन्याचे पैसे मिळून चार हजार दोनशे रुपये येतील अशी अपडेट देखील पाहायला मिळत आहे. म्हणजे चार हजार दोनशे, काहींना तीन हजार रुपये तर काहींना एक हजार पाचशे रुपये देखील मिळणार आहेत. आता यामध्ये तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे ती अपडेट देखील आपण पाहणारच आहोत. तसेच इकडे पाहू शकता आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्याकडून देखील दिलासा देणारे अपडेट सर्वात आधी मिळालेले आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून एक अपडेट आलेले आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून तर दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. मागच्या वेळेस त्यांनी एक हजार चारशे कोटीची तरतूद केलेली होती लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी एक हजार चारशे कोटींची तरतूद करताच थेट महिलांच्या खात्यात लगेच रक्कम जमा होणे सुरू झालेले होते. त्यातली त्यात आता याच प्रकारे एक तरतूद होण्याची शक्यता आहे. यामध्ये एक हजार चारशे कोटी किंवा त्यापेक्षा अधिक कोटीची रक्कम ही सरकारपर्यंत जमा होऊन थेट महिलांच्या खात्यात ती रक्कम सातवा हप्ता म्हणून देण्यात येणार आहे. व आता संक्रांत बोनस म्हणजे काय आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. कोणाला मिळू शकते ती अपडेट देखील व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहू शकता. आता इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील या महिलांना योजनेच्या माध्यमातून एक हजार पाचशे रुपयांचे मानधन दिले जाते. आतापर्यंत डिसेंबर महिन्याचे हप्ते सहा हप्ते जे आहेत ते मिळालेले आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसे थेट बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. काहींना तीन हजार रुपये मिळालेला आहे डिसेंबर हप्ता, तर काहींना एक हजार पाचशे रुपये. एक हजार पाचशे नंतर तीन हजार रुपयांचे देखील वितरण सुरू होते. बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये मिळे मिळाले. त्यांच्यासारखेच तुम्हाला जर तीन हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन कामे देखील करावे लागणार आहेत, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सारखं बदल काही ना काही होत चाललेला आहे. त्यातली त्यात आता हा हप्ता जर मिळवायचा असेल तर जानेवारीचा हप्ता मिळवण्यासाठी जी आहे ती पात्रता देखील आता लागणार आहे. त्यामध्ये एक अट देखील पाहायला मिळत आहे. जर तुमचं वय एकवीस वर्षाच्या खाली असेल तर तुम्ही आता हप्त्यामधून वगळले जाऊ शकतात. तर पासष्ट पेक्षा अधिक वय तुमचे असेल तर तुम्हाला देखील जानेवारीचा हा हप्ता मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. त्यातली त्यात आपण जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. पंधरा जिल्ह्यामध्ये सुरुवातीला वाटप पाहायला मिळेल. ते पंधरा जिल्हे कोणते आहेत?
ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पंधरा जिल्ह्याची यादी आपण पाहणार आहोत. सर्वात आधी काल आपण एक जिल्हा पाहिलेला होता, धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यात देखील वितरण सर्वात आधी होण्याची शक्यता ही आहे पाहायला मिळते. त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकावर एक जिल्हा पाहिलेला होता आपण, तो म्हणजे इकडे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याची अपडेट पाहिली आहे. सोलापूर जिल्हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते अशी देखील अपडेट मिळत होती. तसेच तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हाही या ठिकाणी लवकरच वाटप केले जाऊ शकते, तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा असेल. बीड जिल्ह्यातील देखील महिलांच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. त्यातली त्यात काही महिलांना आता तीन हजार रुपयांपर्यंतची वाढ करून रक्कम देण्यात येणार असल्याचा निर्णय आता काही क्षणापूर्वीच झालेला आहे व तीन हजार रुपये ते आता कोणत्या महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील ती अपडेट या व्हिडिओमध्ये पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ. खूप साऱ्या जणांनी अजून देखील सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब करू शकता. आता पुढील घोषणा काय आहे, किती रुपयांचा हप्ता जानेवारीचा आता वाटप होणार आहे व कोणत्या टायमिंगला होईल व कोणते जिल्हे आहेत ती अपडेट पाहूयात. पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये शासनाने नमूद केलेल्या निकषानुसार एखादी व्यक्ती जे आहे ते योजनेचा लाभ घेत असल्याचे आढळून आले तर अशा महिलांना या योजनेत अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यातल्या त्यात तसेच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेत असतील, जसे की पी एम किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असतील तर ते अपात्र ठरणार आहेत. यामध्ये एकाच वेळी जे आहे ते दोन योजनांचा फायदा आता घेता येणार नाहीये. तुम्हाला जर पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असेल तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद होणार आहे. तो हप्ता तुमचा कायमचा आता बंद केला जाईल, कारण की तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता. पी एम किसान किंवा नमो शेतकरीचा तरी लाभ घेऊ शकता, नाहीतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा तरी लाभ घेऊ शकता. हे तुम्हाला ठरवायचे आहे. तसेच आता जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेतून महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळतात. तसेच पी एम ओ नमो शेतकरी योजनेतून वर्षाला बारा हजार रुपये मिळत असतात. त्यामध्ये आता तुम्हाला कोणती योजना चांगली वाटते त्याचाच तुम्ही लाभ देखील घे-, घेण्याचं लवकरात लवकर ठरवा, कारण की हे जर तुम्ही आत्ता ठरवले नाही तर आत्ता येणारा जानेवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाहीये, हे देखील लक्षात घेणे गरजेचेच राहील. तर चला पाहूयात पुढील अपडेट. आता हा हप्ता कोणाला मिळणार आहे ते पाहूयात. ज्या कुटुंबांचे महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना जे आहे ते लाभ मिळणार नाहीये. तुम्ही हे लक्षात ठेवा, कारण की हप्त्याचा लाभ घेण्यासाठी हे गरजेचेच आहे. ज्या महिलाकडे किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल त्या अपात्र ठरतील. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा कंत्राटी नोकरी करत असतील तर अशा महिलांना लाभ मिळणार नाहीये. त्यातली त्यात ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आणि खासदार आहेत त्यांनाही योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तसेच इकडे संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनांसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवणाऱ्या महिलांनाही ही योजना लागू होणार नाहीये. ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत असतील त्यांना देखील लाभ मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. तर चला पाहूयात राहिलेल्या जिल्ह्यांची यादी.
आता सध्या जर पाहायला गेलं तर त्यानंतरचा जिल्हा जळगाव या ठिकाणी देखील लवकरच वाटप केले जाईल. यादीमध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट देऊ. जळगाव या ठिकाणी देखील सुरुवातीला जानेवारीचा हप्ता वाटप केला जाऊ शकतो. पहिल्या टप्प्यामध्ये जळगाव जिल्ह्याचे नाव आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच त्या पुढच्या टप्प्यामध्ये जर पाहायला गेलं तर विदर्भातील देखील बरेच जिल्हे आहेत, कोकणातील देखील बरेच जिल्हे आहेत. विदर्भातील नागपूर असेल, वर्धा असेल, या जिल्ह्यात देखील सुरुवातीला वाटप होईल. त्यातले त्यात वर्धा जिल्हा हा छोटासा जिल्हा असल्यामुळे याही ठिकाणी सुरुवातीलाच वाटप केले जाईल, कारण की ह्या जिल्हा जे आहे ती थोडीशी संख्या कमी पाहायला मिळत आहे. याही ठिकाणी आपल्याला सुरुवातीला वाटप पाहायला मिळू शकते. तसेच याचप्रमाणे बीड जिल्हा असेल, नागपूर या ठिकाणी देखील वाटप केले जाईल. नागपूर व पुणे विभाग या भागात देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वाटप सुरू झाल्याचे देखील चित्र दिसून येणार आहे. तर अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेची अपडेट होती. अशा नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.